वाल्मी कराड यांना पोलीस अटक करू शकली नाही शेवटी ते शरण आले त्यामुळे पोलिसांवर उपस्थित केले जात असं आहे एखादा आरोपी जर शरण येत असेल त्यामध्ये खऱ्या अर्थाने तपासामध्ये पूर्ण त्या ठिकाणी तपास पुढे जाणार असेल तर त्यामध्ये हे असे टीकाटिपणी करून काही योग्य नाही काल म्हणाचे पकडत नाही पकडत नाही पकडत नाही आता शरण आला तर त्याच्यामध्येही त्या ठिकाणी दहा गोष्टी करायला लोक लागतात मला असं वाटतं तपास यंत्रणेवर कुठलंही दडपण तयार होणार नाही तपासामध्ये काल मान्य मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं आहे की या प्रकरणातला कोणी आरोपी बीडच्या प्रकरणातला कोणी आरोपी ह्या सुटणार नाही त्याला योग्य पद्धतीचे पुरावे योग्य पद्धतीचं चार्जशीट ही तयार करावी लागतं मला वाटतं गुन्हा दाखल करण्यापेक्षा गुन्हा हा पूर्ण त्या ठिकाणी निकाली निघणे आणि सर्व तपास यंत्रणेच्या माध्यमातून जे काही पुरावे येतील त्या पुराव्यातनं आरोपीला शिक्षा होऊ नये म्हणजे तपास झाला करा, करा पाहिजे की त्या शिक्षाच झाली पाहिजे म्हणून काही काळ सरकारला लागतो तो तो द्यावा लागतो आता टीका टिप्पणी करणारे करतात संतोष देशमुख यांच्या गावचे गावकरी जलसमाधी आंदोलन करत आहे आरोपींना अटक करण्याची त्यांची मागणी आहे मला वाटतं माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी इतकं स्पष्ट आणि योग्य पद्धतीने तपासाचं काम सुरू केलं आहे मी गावकऱ्यांना विनंती करेल की देवेंद्रजीवर आणि आमच्या सरकारवर विश्वास ठेवावा आमच्यावर विश्वास ठेवावा माननीय देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे आमच्या मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेलं आहे की या तपासामध्ये आम्ही अंतिम करू आणि कोणालाही सोडणार नाही गावकऱ्यांनी थोडी तपासामध्ये साथ द्यावी आणि तपास यंत्रणेला सुद्धा मदत करावी जेणेकरून कुठलाही पुरावा वगैरे सुटणार नाही याकरता मी गावकऱ्यांनाही आपल्या माध्यमातून विनंती करतो